रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठाच्या अभंगावर आपण विवरण करीत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे 8. हरिनाम अमृत सेवे सावकाश, मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे नित्य नाम घोष. जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र, वाराणसी तीर्थ क्षेत्रा नाश आहे, अविनाशी पाहे नाश कैसा. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तेची धन्य. हरिमुखे म्हणा हरिमुखे गाता हरपले चिंता. अर्थ, नाथ महाराज म्हणतात हरिनाम अमृत, हरिनाम हे अमृत आहे, ते सेवी सावकाश, सावकाश हरिनाम अमृत सेवन कर, म्हणजे हरी हरी म्हण. असं जर केलं तर मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे, तर हरिनाम अमृताने तुला एवढा आनंद मिळेल की तुला मोक्षाची सुद्धा इच्छा राहणार नाही. मोक्ष सुखा हनु लाथा असं तुकोबांनी म्हटल्याप्रमाणे मोक्ष सुखाला काही किंमत नाही, भूसकट आहे ते असं तुला वाटायला लागेल. आता हरिनाम आणि अमृत या दोन गोष्टी आहेत. हरी नाम हेच अमृत. तर अमृत हा जो प्रकार आहे ना, तर अमृत पिल्यानंतर मनुष्य अजरामर होतो, आनंदी होतो, दुःखमुक्त होतो. अमृताचं महात्म्य सांगितलेलं आहे. पूर्वी अमृत इथं मृत्यूलोकामध्ये होतं, पण झालं काय की मृत्यूलोकामध्ये जेव्हा सुभाषित रस तयार झाला तेव्हा अमृत दिवंगत हा असं सुभाषितकाराने म्हटलेलं आहे. <laughs> म्हणजे काय, द्राक्षाम्लानमुखी जाता शर्कराश्मतांगता, सुभाषित रसास्वादात आणि अमृतम दिवंगता.
जेव्हा सुभाषित रस तयार झाला साहित्यातला तेव्हा द्राक्ष असे घड असे वर असायचे, तर त्यांनीसुद्धा माना अशा खाली घातल्या की आता ह्या रसापुढं आपलं काय खरं नाही, म्हणून ते मान खाली टाकले त्यांनी. शर्करा आश्मता अंगता, साखरेचे खडे झाले, दगड झाले, म्हणजे घट्ट झाले, म्हणजे ती पण गोठली त्या रसापुढे. आणि सुभाषित रसास्वादात अमृतम दिवंगतः, त्या सुभाषित रसापुढे अमृत घाबरलं की आता मृत्यूलोकात आपल्याला काय किंमत नाही. ते जे पळालं ना, धूम ठोकली, थेट स्वर्गामध्ये गेलं. आता आहे अमृत, पण ते स्वर्गात आहे असं म्हणतात. पण स्वर्गात जाऊन आपण काय अमृत आहे असं सांगू शकत नाही, का स्वर्गात जायला मरावं लागतं ना, आणि मेल्यानंतर परत येऊन सांगायचं फार अवघड गोष्ट आहे. तेव्हा नाथ महाराज म्हणतात असं जे पूर्वी असणारं अमृत आहे ना, तर त्या हरिनामाच्या पुढे, सुभाषिताच्या पुढे आणि या भक्तितत्वापुढे सेवन कर, हेच हरिनाम अमृत आहे. आता त्या अमृताची गरज नाही असं महाराजांना म्हणायचं आहे. मोक्षाची सुद्धा गरज नाही. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी, दुसऱ्या चरणात नाथ महाराज म्हणतात की नित्य नाम घोष ज्याच्या गृहरपी मंदिरात आहे, घरी आहे, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र, तीच त्याचं घरसुद्धा काशीपुरी आहे, तीर्थक्षेत्र आहे. तिसऱ्या चरणात नाथ महाराज म्हणतात वाराणसी तीर्थक्षेत्रा नाश आहे, अविनाशी पाहे नाश कैसा. वाराणसी काशीला जाऊन पूर्वी मरावं लागायचं म्हणजे मोक्ष व्हायचा अशी संकल्पना होती. तर वाराणसी म्हणजे सगळ्यात मोठं क्षेत्र पृथ्वीतलावरचं, पण त्या वाराणसीला सुद्धा म्हणजे काशीला सुद्धा नाश आहे असं नाथ महाराज म्हणतात. पण अविनाशी पाहे नाश कैसे, पण हरिणाम हे अविनाशी आहे, त्याला मात्र नाश नाही. आता बघा, हरिणामाचं महत्त्व सांगत असताना काशीला गौणत्व लेखलेलं आहे. कारण एकासी म्हणे जे भले सहज दुजियासी निंदिले असा अर्थ आहे. म्हणजे काय, यालाच प्रौढीवाद असं म्हणतात. एखादा मोठेपणा सांगत असताना दुसऱ्याला आपोआपच गौणत्व येतं आणि यालाच अतिशयोक्ती अलंकार असंही म्हणतात. पण नाही निंदा निंदितून प्रवर्तते अपितु विधेयम स्तोतुम असे म्हटलेलं आहे. शास्त्रकार असं म्हणतात की आमचं जे विधेय आहे, आम्हाला ज्याचं महत्त्व सांगायचं आहे त्याच्यात आमचं तात्पर्य आहे, कशाची निंदा करण्यामध्ये नाही. तेव्हा काशीची जरी निंदा इथे केलेली असली तरी निंदेत तात्पर्य नाही, हरिणाम किती महत्त्वाचा आहे हे आम्हाला सांगायचं आहे.
वाराणसी तीर्था क्षेत्रा नाश आहे, अविनाशी पाहे नाश कैसे. तर त्या हरिनामाला मात्र नाश नाही. अंडज जारज स्वेदज उद्बीज आटे, हरिनाम नाटे ते बरवे, जे नाटे ते नाम बरवे. अंडज खाण आहे, अंड्यापासून निर्माण होणारे प्राणी. ते अंडज, जारज, स्वेदज आणि उद्बीज या चार खाणी आहेत. जारज म्हणजे जारापासून चतुष्पाद प्राणी तयार होतात. स्वेदज म्हणजे घामापासून ढेकण आहेत, होपा आहेत, चिलटा आहेत, हे पृथ्वीच्या गुदमाऱ्यापासून, माणसाच्या गुदमाऱ्यापासून. उद्बीज बियापासून झाडी, वेली आणि गवत, या चारही खाणी नाश पावतात. पण हरिनाम नाटे ते बरवे, हरिनाम मात्र आटत नाही. असं जे नाम आहे ते बरोबर आहे, ते तुम्ही घ्या, असं नाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तेची धन्य. असं हरिनाम सेवन करणारे धन्य आहेत. आणि अगोदरच्या चरणामध्ये एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होते जाते दृष्टी पाहे तोची. चौथ्या चरणामध्ये असं महाराज म्हणतात की एका तासामध्ये कोटी वेळा सृष्टी होते आणि जाते. आता हा काय प्रकार आहे? एका तासात कोटी वेळा सृष्टी होऊन जाते? म्हणले हो. कसं काय होते? तर एका तासाचे आपण काय केलेलं आहे, एका तासाचे मिनिट केलेले आहेत, म्हणजे सेकंद केलेले आहेत. तर एका तासामध्ये किती वेळा सृष्टी होती जाते याचं गणित मांडलेलं आहे शास्त्रकाराने. कसं असतं की वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीनच काळ आपल्याला माहिती आहेत. पण इतके काळ आहेत ना, अपरोक्ष भूतकाळ, भूतकाळ, अनद्यतन भूतकाळ, परोक्ष भूतकाळ. एक काळ तर असाही व्याकरणशास्त्रकाराने सांगितलं आहे. आम्ही ज्यावेळा व्याकरण शिकत होतो तेव्हा एक असा भूतकाळ आहे, ओवाच उचतुहु उचुहु असे तीनच प्रत्यय आहेत. तो भूतकाळ असा सांगतो की 1000 वर्षापूर्वीच्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याला फक्त हे तीन प्रत्यय लावायचे. म्हणजे त्याचा अर्थ होतो की ही गोष्ट हजारो वर्षापूर्वी घडलेली आहे, ती सांगितलेली आहे. जसं श्री भगवानुवाच, इथं अ आलाय, अ अतुस उस असे तीन प्रत्यय आहेत. म्हणजे श्री भगवान अर्जुनाला म्हणतात किंवा कोणाला म्हणतात ते. संजय उवाच, हे उवाच जे आहे इथे अप्रत्यय लागलेला आहे. आणि म्हणजे हजारो वर्षापूर्वी हे सांगितलेलं आहे भगवान गोपाल कृष्णाने किंवा संजयाने धृतराष्ट्राला. असा एक काळ आहे हजारो वर्षापूर्वीचे. असे अनेक काळ आहेत व्याकरणशास्त्रकारामध्ये, भाषेमध्ये. तेव्हा वर्तमान काळाचं आपण फक्त एक उदाहरण घेऊ की आपल्याला असं वाटतं मी वर्तमान काळात बोलतो आहे, पण वर्तमान काळात मी बोलतो आहे हे जे वाक्य मी वापरत आहे ना, हे मी वर्तमान काळात बोलत आहे. समजा असे चार अक्षर आहे, मी वर्तमान काळ एवढं जरी म्हटलं आपण तर मी व म्हणल्याबरोबर मी हा भूतकाळात जातो. पुढचं अक्षर उच्चारलं की तो भूतकाळात जातो, पुढचं उच्चार असतो तोही भूतकाळात जातो. म्हणजे वर्तमान काळसुद्धा सिद्ध करता येत नाही. वर्तमान काळ आहे का नाही असं जर प्रश्न निर्माण केला आणि जर परिसंवाद घडवला तर असं ठरेल की वर्तमान काळ सिद्धच होत नाही. इतकं झपाट्याने जग बदलत आहे असं महाराजांना म्हणायचे. एका तासामाजी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची. कोण पाहतो? ज्ञानी माणूस. ज्ञानी माणूस म्हणतो की इतके झपाट्याने बदलत आहे. आणि शेवटच्या चरणात नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तेची धन्य. जे हरिनाम सेवन करतात, हरिनाम अमृत सेवन करतात ते धन्य होतात, निरामय होतात, आनंदी होतात. असा या अभंगाचा भावार्थ आहे. सज्जन हो, हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान वाटेत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरे.